नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज ना आपण अतिशय मऊ लुसलुशीत आणि ओतून वरतून छान असं क्रिस्पी थालीपीठ बघणार आहोत उपवासाचं, आणि कुठलाही साबुदाणा न वापरता. तर त्यासाठी काय करायचं, दोन मध्यम आकाराचे बटाटे घ्यायचे, बटाट्यांचं साल काढून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर किसणीवरती असं किसून घ्यायचे बटाटे, छान असं किस बनवून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये ना वरईचं पीठ टाकायचं आपल्याला एक दोन मोठे चमचे. हे रेडीमेड पीठ घेतलं आहे मी, सहज मिळतं मार्केटमध्ये कुठेही. तर दोन चमचे वरईचं पीठ आणि एक ते दीड चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धा लिंबाचा रस टाकायचा आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये पाण्याचा वापर करू नका, बटाट्याच्या ओल ओलाव्यामध्येच ना हे छान असं मिश्रण बनवून तयार होतं. आपल्याला अशाच प्रकारचं मिश्रण पाहिजे, म्हणजे पटकन तव्यावरती स्प्रेड होतं. मस्त असं आपलं मिश्रण बनवून तयार झाले. तवासुद्धा छान असा गरम झाला आपला. त्याच्यावरती ना एक चमचाभर तूप टाकायचं, तुम्ही शेंगदाण्याचं तेलसुद्धा वापरू शकता. तर छान असा तवा गरम झाला आपला. नंतर काय करायचं, एक गोळा घ्यायचा आपल्या मिश्रणाचा आणि छान असं थालीपीठ स्प्रेड बनवून घ्यायचं. लगेचच खूप छान असं स्प्रेड होतं. तर मस्त असं एका साईडने छान असं खरपूस भाजून घ्यायचं अगोदर. कुठल्याही भांड्याचा पसारा न होता न पडता अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही मस्त अशी थालीपीठ बनवून तयार होतात. एखाद्या वेळेस जर गडबड असेल ना तुम्हाला, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, अगदी झटपट होते, जास्त साहित्याची सुद्धा गरज भासत नाही. मस्त आता एका साईडने छान असं खरपूस भाजून झाले, दुसऱ्या साईडने सुद्धा आपण छान असं दोन मिनटं भाजून घेणार आहोत. खूप मस्त बनवून तयार होतात, आतून मऊ होतात आणि वरतून छान असे क्रिस्पी होतात. कलरसुद्धा बघू शकता तुम्ही किती छान आलाय. तर दुसरंसुद्धा ना आपण अशाच प्रकारे मस्त भाजून घेणार आहोत. तर छान असं लगेचच ना स्प्रेड होतं व्यवस्थित. तर पाच मिनटं छान असं एका साईडने खरपूस भाजून घ्यायचं आणि लगेचच पाच मिनटानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं. वरतून थोडं थोडं तूप सोडायचं, म्हणजे अजून छान असे खरपूस बनवून तयार होतात. तर मस्त थालीपीठ बनवून तयार झाले तर आपले बघू शकता तुम्ही. तर याच्यासोबत खाण्यासाठी ना आपण एक मस्त अशी चटणी बनवणार आहोत. तर भिजवलेले शेंगदाणे घ्यायचे तिथं अर्धी वाटी. याला मी अर्धा तास भिजत ठेवलं होतं. तुमच्याकडे भिज भिजवायला वेळ नसेल ना तर तुम्ही भाजलेले शेंगदाण्याचं कूट घेऊ शकता किंवा भाजलेले शेंगदाणे घेऊ शकता. ते टाकायचे, अर्धा चमचा लिंबाचा रस, लाल तिखट टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचे आणि ॲडजस्टनुसार पाणी टाकायचं. एक चमचा साखरसुद्धा टाकायची आपल्याला.
सर्व मिश्रण स्मूथ असं वाटून घ्यायचं. याच्यावरती आपण आता मस्त एक चमचाभर तूप गरम करून टाकणार आहोत. तुमच्याकडे जर जिरं खाल्लं जात असेल ना तर तुम्ही छान असं तुपामध्ये जिरं फोडणी करून टाकू शकता. कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही ती सुद्धा वापरू शकता. आमच्या इकडे जिरं कोथिंबीर वगैरे काहीच खाल्लं जात नाही, त्याच्यामुळे मी फक्त असं एक चमचाभर तूप टाकले, म्हणजे आपला शेंगदाण्याचा जो कच्चेपणा असतो ना तो निघून चवीला छान लागते चटणी. तर मस्त चटणी बनवून तयार झाली आपली. इथे दोन्ही थालीपीठ आपले छान असे भाजून तयार झालेत, मस्त होतात. नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची थालीपीठं बनवू शकता, मुलं सुद्धा आवडीने खातील. तर नवरात्रीमध्ये ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.